हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि माझं सर्व कामं झाली. आज भाकरी, मठाची डाळ केली बाबांसाठी, परत आमच्यासाठी टिफिनला शेंगदाण्याची चटणी चपाती केली. तर आणि नाश्त्याला परत मुगाचे पराठेसुद्धा केले होते, पाच सात केले होते थोडेसे. तर असं होतं सकाळचं रुटीन. आणि आद्विकला मी खाऊ पण घातले एक चपाती.
मम्मा ए मम्मा, अ- आज स्कूल आज काय घालून जायचे स्कूलमध्ये?
हां बेटा, Regular dress. हां हो, बघ काढून ठेवला तिथं बेडवर.
स्कूलचा का?
हां हां तर मग मी आता चालले स्कूलमध्ये.
हां.
तर आद्विक पण जा हां व्यवस्थित. तर चला बोलते.
नीट नीट. बाय.
ये ना मला इकडे.
जादू अदू.
चला येते दीदी. हां ते हे करून दे.
बाय.
बाय. दे आता मोबाईल ते. कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं मी प्रिंटआउट काढायला दुकानात गेलेली होती शाळा सुटल्यानंतर, तर त्या ह्याच प्रिंटआउट आहे. तर सर्व वर्षभरामधले जे प्रोग्राम होतात ना, तर त्या प्रोग्राम जे जे सहल झाले, सावित्रीबाई फुले म्हणा, बालदिवस, गणपती बनवणे उपक्रम, महावाचन, म्हणजे खूप सारे असे कार्यक्रम होत राहतात. तर त्या कार्यक्रमाच्या प्रिंट इथं मी लावलेल्या आहे. तर मी आता घरी आले शाळेतून आणि खूप ऊन होतं. म्हटलं आल्या आल्या जरा थंड पाण्याने मस्त फ्रेश व्हावं, तोंड धुवावं. तर एवढं एवढं गरम होतं, तर आता उन्हाळा सुरू झाला आहे असं हरकत नाही, कारण की अक्षरशः एवढं ऊन असतं ना की बापरे. तर मी आता पटकन फ्रेश होते आणि आज दिवसभर काय काय रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करेलच.
तर फ्रेश झाल्यानंतर लगेचच मी म्हटलं कपडे लावून द्यावा, खूप सारे कपडे होते. तर कपडे लावले की कसं एक तास एक दीड तास लागून जातो. तर म्हणून मग कपड्यांचं मशीन लावून देते, म्हणजे कसं दुसरे काम आवरता आवरता इकडे कपडे होऊन जातात आणि कपडे टाकून देतात मग नाही तर खूप उशीर होऊन जातो. कारण की मग परत कपडे सुकायला जाड जे असतात जीन्स वगैरे असतात ना, तर त्याला मग हे लागतं जरा वेळ, त्याच्यामुळे मग पटकन टाकून देते मी. आणि इथं मशीन लावून घेते मी. नंतर मग घरात पण थोडंसं आज लाती पुसायचं आहे, बाकीचे कामं, आणि बाहेर पण आज मार्केटमध्ये जाणार आहे. आद्विकचं बोरनांचं मला ना हलव्याचे दागिने आहेत ते आणायचे आहेत, तर ते सुद्धा आणायला जायचं आहे. त्याच्यानंतर मग मी इथं झाडांना पाणी टाकून घेते आणि एक दिवस आड मी झाडांना पाणी टाकते. तर म्हटलं चला झाडांनासुद्धा लगेचच्या लगेच पाणी टाकून गॅलरी धुवून घेऊयात. तर लवकरच मी तुम्हाला माझे झाडांची टूर क देईनच. म्हणजे कोणकोणते जास्त झाडं नाही आहे, थोडेफार आहे, पण कोणकोणते लावले ना ते तुम्हाला झाडंसुद्धा मी दाखवेनच लवकर. चहा वगैरे झाला आणि मी निघाले विश्रांतवाडीमध्ये. आद्विकचं उद्या बोरनान पण करायचं आहे ना, हळदी कुंकू बोरनान एकत्र, तर थोडं साहित्य घ्यायला जायचं आहे मला बोरनानचं. तर चला मग जाते मी.
सगळे बूट पाहिजे.
शूज का नंतर नंतर.
हा बूट मला आत्ता पाहिजे.
हा
पिक्चर बघायला जातो ना.
हम्म.
येतो.
आहे का? चल चल.
मी डोसा बी खाणार.
हम्म.
हा?
डोसा पण खाणार? हम्म.
मला आत्ता भूक लागली, मला डोसा खाऊ काय?
तर इथं स्ट्रीट शॉपिंग होऊ शकते. इथं खूप वेगवेगळ्या वस्तू असतात बोरणांसाठी, खूप छान छान वस्तू इथं, क्यूट क्यूट वस्तू परत आपल्याला वाण देण्यासाठी पण. तर आम हे मार्केट ना घरापासून खूप जवळ आहे, तर पटकन येऊन जातं रिक्षाने आलं की, तर दहा मिनटं लागतात. तर खूप भारी भारी वस्तू होत्या. तर म्हटलं चला इथं पटापट घेऊ. तर मी हा तिथं म्हटलं मला हलव्याचे दागिने घ्यायचे आहेत, मेन तेच होतं. मग बाकीचं ड्रेसचं पण बघणार आहे.
किती का कोणते कलर दाखव मला.
आणि इथं खूप छान क्यूट वस्तू होत्या. फिरकी तुम्ही पाहू शकाल, तर ही फिरकी मला खूप आवडली. तर बघेल मी एक घेईल याच्यात डेकोरेशनसाठी, छान वाटत होती. तर इथं छान बाकीच्या वस्तूसुद्धा होत्या खूप साऱ्या.
थांब जरा आता.
तर मी तर हलव्याचे दागिने बघितले आणि मला आवडले, मग मी तेच घेतले. तर कोणते वाट घेतले मी ते दाखवते तुम्हाला नंतर घरी गेल्यानंतर.
कमी नाही का याचे?
आणि मेन म्हणजे तर मला ब्लॅक ड्रेस कुर्ता बघायचा होता, तर पण कुर्ता पण खूप सारे दुकानं बघितले, अजून बघेल मी दोन तीन दुकानं तिथं मिळेल असं. आणि इथं छानसं हळदी कुंकाचे असे प्लेट्स होत्या, अशा छानशा डिश होत्या, पण मी मागच्या वर्षीच दिलेले होते. आणि इथं हे दागिने पाहू शकता, खूप सुंदर सुंदर दागिने होते आणि मला खूप आवडले हे दागिने, तर मी घेतलं गेलं माझे दागिने.
बोरणांसाठी जे हलव्याचे दागिने असतात ना ते तर घेतले. आता बघू दुसरं काय भेटतंय अजून काय काय.
अरे मम्मा, तुझ्या मुली का करतीये मला?
कॉटन में से है क्या?
कॉटन में नहीं मिलेगा मैडम।
हाँ दिखाओ ना कैसे.
मी काव मी त्याच्यामध्ये लागतोय मला धुवून.
बच्चे के लिए कुर्ता चाहिए ना इसके लिए.
हाँ हाँ ऐसे ऐसे.
मम्मी
आद्विकला डोसा घेतलाय, त्याला भूक लागून गेली तर डोसा खाणार आहे आद्विक आणि मी, है ना आदू?
अरे किल्ल्यावर का बसली? त्याच्यामध्ये बसली किल्ल्यामध्ये. किल्ला किल्ला तुला किल्ला तुला किल्ला तुला
काय किडा काय
किल्ला तुला लावतो ना.
कुर्ती काय मिळत नाही पण आपल्याला. हा
हे बघा माझी लाईट. पाहिजे दुसरा दोष
ते नाही त्यांच्याकडे, तेच आहे. खा आता पटापट. आलो इथे, बाकीचं साहित्य आणलं, ड्रेसचं काही मिळालं नाही, बघू कुर्ता. तर आता दिशूला आहे ना दाबेली घेऊन घेते. तर तिचा फोन आलेला, तर काहीतरी खायला आण. दाबेली काय झालं?
तर इथं दिशूचा फोन आला आणि मला बोलले की काहीतरी खायला घेऊन ये. मग मी तिच्यासाठी दाबेली घेऊन जाते. तर चला मी आता एवढे दाबेली घेते आणि घरी जाते आता पटकन, आणि घरचं पण आवरायचं आहे मला.
तर जस्ट आम्ही बाजारातून आलो आणि थोडंफार साहित्य बोरणांचं ते हलव्याचे दागिने वगैरे आणले. आणि ड्रेस तर काही मला मिळालाच नाही, कुर्ते पण एवढे खास नव्हते. आणि बघते अजून उद्याचा दिवस आहे, उद्या अमावस्या आहे म्हणून उद्याचं कॅन्सल करेल, परवा बोरणांचं ठेवणार आहे. तर आणलं साहित्य तुम्हाला दाखवते जे जे आणलं ते.
मुरमुऱ्याचं पॅकेट आणलं, त्याच्यानंतर हे हलव्याचे दागिने आणले.
पाणी पे. दुपारचं पाणी तेच पितो का पडला? मग मी काय सांगितलं तुला?
खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे मी चांगल्या क्वालिटीचे चॉकलेट्स आणले. म्हटलं मुलांना चांगलंच ते, बाकीचं नको. आणि बिस्किट तर आहे पार्ले जे आणलेले आहेत, खूप सारे बिस्किट्स आहे घरात. असं सामान घेऊन आले आणि नंतर मग मी लगेच स्वयंपाकाला पटापट लागले, शूट काही केलं नाही. तर स्वयंपाक पण बनवून झाला माझा. आत्ता वाजले आहे सात पंधरा झाले. तुम्हाला दाखवते मी आमटी चपात्या पण करून झालेल्या आहे.
का?
अद्विक अभ्यासाला बसलेला आहे आणि असं बोरणांचं बोरणान करण्यासाठी थोडं साहित्य घेऊन आले, बाकीचं राहिलेलं आहे. आणि असा होता दिवस माझा. तर चला मग हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला
जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी काळजी घ्या.
भेटूया नेक्स्टमध्ये. बाय.